एज्युकेशन वर्ल्ड या मासिकाद्वारे देशभरात उच्च शिक्षण क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या संस्थांना 2024-25चं रँकिंग जाहीर करण्यात आले. यामध्ये भारतातील उत्कृष्ट 300 विद्यापीठातून संजय घोडावत विद्यापीठाने खाजगी विद्यापीठाच्या यादीत कोल्हापूर जिल्ह्यात प्रथम, राज्यात पाचवं, देशात 31वं स्थान पटकावलं आहे. विद्यापीठाने विद्यार्थ्यांना उत्तम सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी उत्कृष्ट अशा practical lab, digital classroom, library, food court अशा पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्यात. विद्यापीठातील विद्यार्थी जागतिक स्तरावर विविध कंपन्यांमध्ये कार्यरत आहेत. त्यांना गुणवत्तापूर्ण आणि कौशल्यपूर्ण शिक्षण विद्यापीठाच्या पदवी आणि पदव्युत्तर शिक्षणाद्वारे दिलं जातं. तसेच विद्यार्थ्यांमध्ये संशोधन वृत्ती वाढावी व कौशल्य वाढीस लागावे यासाठी विविध कोर्सेस सुरू करण्यात आले. त्याचा लाभ विद्यार्थी घेत आहेत. उत्तम प्रशासन, उत्तम शिक्षण, सोयीसुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आल्या. त्यामुळेच हे रँकिंग देण्यात आल्याची माहिती एज्युकेशन वर्ल्ड यांच्याकडून देण्यात आली आहे. याबद्दल बोलताना विश्वस्त विनायक भोसले म्हणाले की, विद्यापीठाने विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून पायाभूत सोयीसुविधा, वातावरण व कोर्सेसची निर्मिती केली आहे. येथे कार्यरत असणारे सर्व प्राध्यापक, अधिकारी, कर्मचारी यांच्यामुळे विद्यापीठाची यशस्वी घौडदौड सुरू आहे. जागतिक स्तरावर विद्यापीठ नावारूपाला आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. या रँकिंगबद्दल संस्थेचे अध्यक्ष संजय घोडावत यांनी कुलगुरू प्रोफेसर उद्धव भोसले, कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे, सर्व डीन, प्राध्यापक, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी यांचं अभिनंदन केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.